जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं माझ्या व्ही एस स्पर्धा परीक्षा प्रिपरेशन या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीचे महत्त्वाचे प्रश्न कव्हर करत आहोत. या व्हिडिओमध्ये मी राज्यघटना आणि चालू घडामोडीवर महत्त्वाचे प्रश्न टाकलेले आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर चला सुरुवात करूया आजची प्रश्नपत्रिका. पहिला प्रश्न बघा, जिल्हा न्यायालय महत्त्वाचे प्रश्न. पहिला प्रश्न बघा, भारताने राज्यघटना रिकामी जागा रोजी स्वीकारली. ठीक आहे, भारताने राज्यघटना कोणत्या दिवशी स्वीकारली विद्यार्थी मित्रांनो? तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये भारताची राज्यघटना तयार झाली. आणि अंमलात कधीपासून आली? तर अंमलात कधीपासून आली? सव्वीस जानेवारीपासून. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून राज्यघटना अंमलात आली. अजून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये काय झालं होतं? तर भारतामध्ये सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली होती. आणि सर्वोच्च न्यायालय कुठे आहे? तर दिल्लीला. दुसरा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी रिकामी जागा अशी घटना आहे. भारतीय राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी घटना आहे आणि ती कोणत्या प्रकारची आहे? तर लिखित स्वरूपाची आहे. ठीक आहे, आणि ही राज्यघटना तयार करायला किती कालावधी लागला होता सगळ्यांनाच माहीत आहे, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतीय नागरिकत्व कोणत्या पद्धतीचे आहे? ठीक आहे, भारताचे जे नागरिकत्व आहे ते कोणत्या पद्धतीचे आहे? तर ते एकेरी नागरिकत्व आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, एकेरी नागरिकत्व. आता बघा, भारतीय नागरिकत्व जर म्हटलं तर नागरिकत्व कायदा कोणता आहे? तर एकोणीसशे पंचावन्नचा नागरिकत्व कायदा आहे. आणि भारतीय राज्यघटनेच्या भाग दोनमध्ये याच्याबद्दल सांगितलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, भारतीय राज्यघटनेच्या भाग दोनमध्ये नागरिकत्वाबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि कलम आहे पाच ते अकरा, कलम पाच ते अकरामध्ये संपूर्ण माहिती नागरिकत्वाबद्दल दिलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारताने संसदीय शासन पद्धती कोणत्या देशाकडून स्वीकारली? ठीक आहे, संसदीय शासन पद्धती भारताने कोणत्या देशाकडून स्वीकारली? तर ती स्वीकारली इंग्लंड या देशाकडून. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न, संघराज्य पद्धत कोणत्या देशाकडून स्वीकारली? संघराज्य जी पद्धत आहे ती कोणत्या देशाकडून स्वीकारली? तर ती स्वीकारली अमेरिका या देशाकडून. ठीक आहे, नेक्स्ट बघा, चौवेचाळीसव्या घटनादुरुस्तीनुसार, चौवेचाळीसवी जी घटनादुरुस्ती झाली होती त्यानुसार मूलभूत अधिकार रद्द करण्यात आला होता. कोणता मूलभूत अधिकार रद्द करण्यात आला होता? महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, चौवेचाळीसवी जी घटनादुरुस्ती झाली होती त्याच्यामध्ये मूलभूत अधिकार एक रद्द करण्यात आला होता. तर तो कोणता मूलभूत अधिकार होता? संपत्तीचा. ठीक आहे, आता संपत्ती हा मूलभूत अधिकार नाही. आणि आता बघा, मूलभूत अधिकार जर आलेला आहे तर मूलभूत अधिकार कुठे आहे? भारतीय राज्यघटनेच्या कलम बारा ते पस्तीसमध्ये याची तरतूद आहे. ठीक आहे, भारतीय राज्यघटनेच्या कलम बारा ते पस्तीसमध्ये मूलभूत अधिकारांबद्दल सांगितलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, बेचाळीसव्या घटनादुरुस्तीमध्ये उद्देशपत्रिकेत कोणते शब्द जोडले गेले? ठीक आहे, बेचाळीसवी जी घटनादुरुस्ती झाली होती तेव्हा उद्देशपत्रिकेमध्ये कोणकोणते शब्द जोडले गेले होते? तर तीन शब्द जोडण्यात आले होते. कोणते? समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि अखंडता. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक आठ, मूलभूत अधिकाराशी संबंधित कलम कोणते? आपण आताच बघितलं मूलभूत कर मूलभूत अधिकार जे आहे ते कुठे आहे? कलम बारा ते पस्तीस, भारतीय राज्यघटनेच्या कलम बारा ते पस्तीसमध्ये त्याची माहिती दिलेली आहे. नेक्स्ट बघा, राज्यसभेत सर्वात जास्त प्रतिनिधी कोणत्या राज्याचे असतात? महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P प्रश्न विद्यार्थी मित्रांनो. राज्यसभा जर म्हटलं तर ते संसदेचं एक वरिष्ठ सभागृह आहे, ते कधीही विसर्जित होत नाही. ठीक आहे, राज्यघटना हे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे, ते कधीही विसर्जित होत नाही. तर त्याच्यामध्ये सर्वात जास्त प्रतिनिधी कोणत्या राज्याचे असतात? तर उत्तर प्रदेश या राज्याचे असतात. ठीक आहे, कारण उत्तर प्रदेश या राज्याची लोकसंख्या जास्त आहे, सर्वात जास्त लोकसंख्येचे राज्य म्हणजे उत्तर प्रदेश. ठीक आहे, तर राज्यसभेमध्ये सर्वात जास्त प्रतिनिधी कुठचे असतात? उत्तर प्रदेश या राज्याचे असतात. ठीक आहे, आता बघा जर असं विचारलं राज्यसभेची सदस्य संख्या किती असते, तर जास्तीत जास्त सदस्य संख्या असते राज्यसभेची दोनशे पन्नास. ठीक आहे, आता दोनशे पन्नासमधून विद्यार्थी मित्रांनो दोनशे अडोतीस, ठीक आहे, एवढे जे सदस्य आहेत दोनशे अडतीस, ते सदस्य वेगवेगळ्या राज्यातून येतात आणि उरलेल्या बारा सदस्यांची निवडणूक, बारा सदस्यांची जी निवड आहे ती राष्ट्रपती करते. कोणकोणत्या क्षेत्रातून? तर कला, वाणिज्य, ठीक आहे, कला, वाणिज्य आणि समाजसेवा, विज्ञान, कला, वाणिज्य, समाजसेवा इत्यादी क्षेत्रातून राष्ट्रपती बारा सदस्यांची राज्यसभेवर निवड करतात. दोनशे अडतीस सदस्य हे वेगवेगळ्या राज्यातून येतात. ठीक आहे, नेक्स्ट बघा, राज्यसभेची सदस्य संख्या किती असते? आत्ताच आपण बघितलं, कमीत जास्तीत जास्त कमाल सदस्य संख्या असते दोनशे पन्नास इतकी. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, अकरावा प्रश्न आहे, संसदेच्या दोन अधिवेशनातील अंतर जास्तीत जास्तीत जास्त किती असते? ठीक आहे, संसदेच्या दोन अधिवेशनामधील अंतर किती असते? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर टोटल सहा महिन्याचे अंतर असते, सहा महिन्याचे अंतर असते. नेक्स्ट बघा, रिकामी जागा हा राज्याचा नामधारी प्रमुख असतो. ठीक आहे, राज्याचा नामधारी प्रमुख कोण असतो? राज्याचा नामधारी प्रमुख त्यालाच आपण सर्वोच्च नागरिक म्हणू शकतो. राज्याचे सर्वोच्च नागरिक कोण असते? तर ज्या त्या राज्याचे कोण? राज्यपाल. ठीक आहे, आणि आता महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहे? रमेश बैस. कोण आहेत? रमेश बैस.
ओके, तर राज्यपाल हा राज्याचा नामधारी प्रमुख असतो आणि राष्ट्रपती हे भारताचे सर्वोच्च नागरिक असतात, प्रथम नागरिक असतात. त्यानंतरचा प्रश्न बघा, तेरावा प्रश्न, शेती हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? ठीक आहे, शेती हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? तर राज्यसूची. तीन सूची आहे विद्यार्थी मित्रांनो, राज्यसूची, संघसूची आणि समवर्ती सूची. ठीक आहे, तीन सूच्या दिलेल्या आहे आणि तीन सूच्यामध्ये वेगवेगळे जे विषय आहे ते कव्हर केलेले आहे. आता बघा राज्यसूची, राज्यसूचीमध्ये टोटल किती विषयांचा समावेश होतो असा पण प्रश्न विचारतो की राज्यसभेमध्ये संघ सूचीमध्ये सॉरी राज्यसूचीमध्ये संघसूचीमध्ये समवर्ती सूचीमध्ये किती सब्जेक्ट येतात, किती विषय येतात. तर राज्यसूचीमध्ये एकूण सहासष्ट विषयाचा समावेश होतो. ठीक आहे, सिक्स्टी सिक्स सहासष्ट विषय राज्यसूचीमध्ये येतात. समवर्ती सूचीमध्ये एकूण सत्तेचाळीस विषय येतात आणि सर्वात जास्त विषय संघसूचीमध्ये येतात विद्यार्थी मित्रांनो, नाईंटी सेवन सत्त्याण्णव विषय हे संघसूचीमध्ये येतात. ओके, समजलं. नेक्स्ट बघा, चौदावा प्रश्न, लोकसभा हे कोणते सभागृह आहे? ठीक आहे, लोकसभा कोणते सभागृह आहे? तर संसदेचे दोन सभागृह असतात, लोकसभा आणि राज्यसभा. तर लोकसभा हे संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे, ते विसर्जित होते, ते अस्थायी सभागृह आहे. स्थायी सभागृह नाही, अस्थायी, त्याला कधीही विसर्जित करता येते. लोकसभा, लोकसभेचे जे सदस्य त्यांचं जे वय आहे ते आहे पंचवीस वर्ष. ठीक आहे, तर लोकसभा हे संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे आणि राज्यसभा हे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न बघा, पंधरावा प्रश्न, कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती संपूर्ण भारतामध्ये आणीबाणी लावू शकतात? कोणत्या कलमानुसार लावू शकतात? तर कलम तीनशे बावन्ननुसार. ठीक आहे, कलम तीनशे बावन्ननुसार राष्ट्रपती भारतामध्ये आणीबाणी लावू शकतात. आणि असा जर प्रश्न आला की आतापर्यंत भारतामध्ये किती वेळा आणीबाणी लावण्यात आली, तर तुमचं उत्तर होणार तीन वेळा. किती वेळा लावण्यात आली? तीन वेळा. कधी कधी केव्हा केव्हा लावण्यात आली? तर बघा, एकोणीसशे बासष्टमध्ये एक आणीबाणी लावण्यात आली होती. एकोणीसशे बासष्टमध्ये तेव्हा भारत आणि चीन युद्ध चालू होतं विद्यार्थी मित्रांनो. त्या दरम्यान भारत आणि चीन हे युद्ध चालू होतं, त्या दरम्यान आणीबाणी लावण्यात आली होती सर्वात आधी. नंतर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये आणीबाणी लावण्यात आली, तेव्हा भारत आणि पाकिस्तान याचं युद्ध चालू होतं. ठीक आहे, भारत आणि पाक भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्ध सुरू होतं तेव्हा एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर आणि तिसरी आणीबाणी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये लावण्यात आली होती, नाईन्टीन सेवन्टी फाईव्हमध्ये. ठीक आहे, एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ती अंतर्गत अशांतताच्या आधारावर लावण्यात आली होती. ठीक आहे, अंतर्गत अशांतता.
अशांतता, ठीक आहे, अंतर्गत अशांतता याच्या आधारावर तिसरी आणीबाणी लावण्यात आली होती. म्हणजेच आतापर्यंत भारतामध्ये तीन वेळा आणीबाणी लावण्यात आली होती, एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे सोळावा प्रश्न, बेचाळीसवी घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी झाली? महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, याच्यावर प्रश्न विचारले जातात. ज्या महत्त्वाच्या घटना दुरुस्ती आहेत त्या तुम्हाला लक्षात असल्या पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, बेचाळीसवी घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी करण्यात आली? तर एकोणीसशे शहात्तरमध्ये बेचाळीसवी घटना दुरुस्ती करण्यात आली. त्यानंतरचा प्रश्न आहे, घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले? ठीक आहे, घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले? घटना समितीचे पहिले अधिवेशन तर नऊ डिसेंबर एकोणीसशे छेचाळीसमध्ये घटना समितीचे पहिले अधिवेशन करण्यात आले. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा अठरावा, राज्यघटनेच्या कोणत्या कलमात सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेची तरतूद आहे? ठीक आहे, आताच आपण बघितलं की सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली होती? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये सव सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली आणि ती कलम एकशे चोवीसनुसार करण्यात आली होती. ठीक आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेबद्दल संपूर्ण माहिती कलम एकशे चोवीसमध्ये देण्यात आलेली आहे. नंतरचा प्रश्न बघा, संसदेने नागरिकत्व कायदा केव्हा संमत केला? आपण नागरिकत्व कायदासुद्धा बघितला एकोणीसशे पंचावन्न, नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न आणि कलम पाच ते अकरामध्ये त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, राष्ट्रपतीच्या निवडणुकीत कोण सहभागी होऊ शकतात? आता बघा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा. राष्ट्र राष्ट्रपतीची जी निवडणूक होते त्यांना कोण निवडून देतात? आपण निवडून देतो का? नाही, आपण राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये भाग घेऊ शकत नाही. तर राष्ट्रपतीला मग कोण निवडून देतात? तर निर्वाचन गण, निर्वाचन गण, निर्वाचन गट. आता कोणकोणते? तर संसदेच्या दोन्ही सभागृहाचे, संसदेच्या दोन्ही सभागृहाचे, संसदेचे दोन्ही सभागृह म्हणजे कोणते? तर राज्यसभा आणि लोकसभा. ठीक आहे, राज्यसभा आणि लोकसभा, राज्यसभा आणि लोकसभेच्या दोन्ही सभ संसदेच्या दोन्ही म्हणजेच राज्यसभेचे निवडून आलेले सदस्य आणि लोकसभेचे निवडून आलेले सदस्य, तसेच प्रत्येक राज्यातील विधानसभेचे विधानसभा, ठीक आहे, प्रत्येक राज्यातील विधानसभेचे निवडून आलेले सदस्य आणि दिल्ली आणि पॉंडिचेरी हे जे संघराज्य क्षेत्र आहे, दिल्ली आणि पॉंडिचेरी हे जे संघराज्य क्षेत्र आहे यातून निवडून आले स निवडून आलेले सदस्य हे राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये भाग घेऊ शकतात, भाग घेऊ शकतात, भाग घेतात आणि राष्ट्रपतीला निवडून देतात. ठीक आहे, समजलं? नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? बघा, या प्रश्नाचं उत्तर लिहायला विसरलो. कोण असतात? सगळ्यांनाच माहिती आहे. राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? तर भारताचे उपराष्ट्रपती. कोण आहे? उपराष्ट्रपती. भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. आणि सध्या भारताचे उपराष्ट्रपती कोण आहे? तर जगदीश धनखड. कोण आहे? जगदीश धनखडजी. आणि जगदीश धनखड आणि ते कितवे राष्ट्र उपराष्ट्रपती आहे? तर चौदावे. हा प्रश्न विचारण्यात आला होता. जगदीश धनखड भारताचे कितवे उपराष्ट्रपती आहेत? तर चौदावे. आणि द्रौपदी मुर्मू ह्या भारताच्या पंधराव्या राष्ट्रपती आहेत. ठीक आहे, पंधराव्या. त्यानंतरचा प्रश्न बघा, नेक्स्ट प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी त्याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो उपराष्ट्रपती. ठीक आहे. नंतर बावीसवा प्रश्न आहे, भारताच्या महिला राष्ट्रपती आतापर्यंत किती बनल्या आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे, किती बनल्या आहेत? तर भारताच्या महिला पं राष्ट्रपती, सॉरी पंतप्रधान नाही, राष्ट्रपती. भारताच्या महिला राष्ट्रपती किती बनल्या आतापर्यंत? तर दोन बनल्या आहेत. कोण कोण? तर पहिले आहे प्रतिभाताई पाटील. ठीक आहे, प्रतिभाताई पाटील. प्रतिभाताई पाटील भारताच्या पहिल्या महिला मुख्यम सॉरी पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या. केव्हा? दोन हजार सात ते दोन हजार बारा या कालावधीमध्ये. आणि त्या भारताच्या बाराव्या राष्ट्रपती होत्या. ठीक आहे, बाराव्या. आता कोण आहे? तर द्रौपदी मुर्मू ह्या भारताच्या आता दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत आणि त्या पंधराव्या राष्ट्रपती आहेत. ठीक आहे, नेक्स्ट बघा, तेवीसवा प्रश्न बघा, जगदीश धनखड हे भारताचे कितवे उपराष्ट्रपती आहे? आताच आपण बघितलं चौदावे. कितवे आहे? चौदावे. त्यानंतरचा प्रश्न चोवीसवा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, दिसते तुम्हाला. आत्ताच दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या भारतीय क्रिकेटरला अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, करंट अफेअरचा प्रश्न आहे आणि आत्ताच ही घटना झालेली आहे. तर आत्ताच दोन हजार चोवीसमध्ये भारताच्या कोणत्या क्रिकेटरला अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर मोहम्मद शमी यांना. का ब कशाबद्दल? तर वर्ल्ड कपमध्ये त्यांनी खूप चांगलं प्रदर्शन केलं, त्याच्यामुळे त्यांना अर्जुन पुरस्कार भेटला आहे. आणि शेवटचा प्रश्न बघा, जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश, ठीक आहे, त्यालाच आपण डेल्टा म्हणतो, कोणता? जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता? तर सुंदरबन. तो आहे पश्चिम बंगालमध्ये. भारतातीलच नाही तर जगातील सर्वात मोठा डेल्टा आहे तो सुंदरबन. कोणता आहे? सुंदरबन. आणि पश्चिम बंगालमध्ये आहे. कोणत्या नदीवर आहे? तर ब्रह्मपुत्रा नदीवर. ठीक आहे, ब्रह्मपुत्रा नदीवर हा डेल्टा आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.